हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे, तर इकडे संध्याकाळची माझी सर्व कामे चालू होती. आणि हे बघा, सर्वांचा चहा पाणी सर्व झालेलं होतं. मुलांना दूध दूध बनवून दिलं. आम्ही सर्वांनी चहा घेतली आणि मला म्हणजे सर्वांनी चहा घेतली, मुलांनी त्यांनी, आणि मला काळी प्यायची इच्छा झाली होती, काळा चहा बिना दुधाचा. तर मी मला माझ्यासाठी एक कप बिना दुधाचा चहा बनवत होती. आणि कसं संध्याकाळच्या वेळेस नाही चहा पिली ना खूप डोकं दुखतं, म्हणून मी ना संध्याकाळी बिना दुधाची काय ना चहा कोणती का असेना पण एक कप चहा पाहिजे. तर इथं चहा बनवत होती मी तर माझ्यासाठी, आणि काळी चहा शरीरासाठी खूप चांगली असते म्हणून एक कप मी इथे चहा बनवत होती. आणि इकडे भाजी बनवायची होती आणि भाजी ही मेथीची भाजी आहे. मस्त हिरवीगार भाजी आणली होती. उन्हाळ्यामध्ये तसं काही जास्त असे हिरव्या बा पालेभाज्या भेटत नाही, पण संध्याकाळी जेव्हा गाडी लागली होती तेव्हाच ते घेऊन आले होते हिरवी पालेभाजी. तर ही मेथीची भाजी आहे. तर मेथीची भाजी अशी मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. मस्त अगोदर नेसून घेतली आणि आता स्वच्छ अशी धुवून घे धुवून घेतलेली आहे. आणि इकडे त्या भाजीसाठी मी आपली साधी साधीच भाजी बनवायची होती. तर त्या भाजीसाठी मी इकडे हिरवी मिरची आणि खसखस घातली होती थोडीशी आणि थोडेसे तीळ, जास्त काही घातलेलं नाही आहे. तर इकडे मस्त भाजीचं म मसाला वगैरे सर्व काढून ठेवला आणि माझ्यासाठी मी चहा गाळून ठेवली होती. आणि मुलं सर्वजण चहा वगैरे पिऊन खाली सोसायटीमध्ये खेळायला पण गेले होते, कारण त्यांना चहासाठी वर ब खाली मोकळं आहे तर ते रोज खेळायला जातात आणि सध्या सुट्टी आहे तर दिवसभर खेळतात. तर ते म मुलं गेली होती सर्व खाली. आणि इकडे माझी चहा वगैरे झाली आणि मी लगेच भाजीची तयारी करत होती इकडे. तर मी तुम्हाला दाखवत होती, हे घाणा घाण्याचं तेल आहे. घाणा म्हणत नाही का, ओरिजिनल तयार करतात हाताने, तर त्याचं तेल आहे हे करडीचं तेल. आम्ही करडीचं तेल वापरतो, तर ते दाखवत होते तुम्हाला. माझ्या असं वाटलं मग तुम्हाला दाखवा आम्ही कोणतं यूज तेल करतो म्हणून म्हणून मी दाखवत होते तुम्हाला की करडीचं तेल आहे ते, म्हणजे ओरिजिनल आहे, असं पॅकेटचं नाही आहे. जे त्यांनी स्वतःच्या घरी बनवलेलं तेल आहे ते, घाणा घाण्यातलं तेल म्हणतात ना, ते तेल आहे ते. तर इकडे मस्त का थोडासा कांदा घातला होता मी ह्या भाजीला आणि कांदा घालून परतू दिला आणि त्याच्यानंतर भाजी थोडीशी परतू दिली आणि जो मसाला होता तो घातलेला आहे त्या भाजीमध्ये.
आणि मस्त अशी त्याला पाच दहा मिनटं आता शिजू शिजू देत आहे. मग आणि तशी भाजी छान लागती. कान एखाद्या वेळेस कांदा जरी घातला ना आपण त्या भाजीमध्ये, ती पण भाजी छान लागते. आणि माझ्या मुलांना पण तशी भाजी आवडते कांदा घातलेली, म्हणून मी बनवत असते मेथीची भाजी तसली. आणि इकडे मस्त ज्वारीची भाकर बनवायची होती, कारण ज्वारीची भाकर आणि मेथीची भाजी खूप छान लागते चवीला, म्हणून मी ज्वारीची भाकरीच बनवत होती आणि मुलांना पोळ्या बनवून ठेवल्या होत्या अगोदर. तर आता फक्त भाकरी बनवायच्या होत्या. आणि ज्वारीची भाकर कशी शरीरासाठी पण खूप चांगली असते आणि असं म्हणजे हलकं अन्न म्हणतो ना आपण तसं जेवण झाल्यावर पण असं जड जड वाटत नाही, खूप हलकं वाटतं. तर इकडे म्हणून मी एखाद्या वेळे म्हणजे एक टाईम तरी ज्वारीची भाकरी इथे बनवत असते आणि त्यांना पण एक टाईम तरी देत असते आणि मी पण खात असते एखाद्या वेळेस. आणि इकडे हे बघा किती छान अशी भाकरी फुगलेली आहे. अशी फुगलेली भाकर तव्यावरची जर गरम गरम जर खाल्ली ना तर खूपच छान लागती चवीला पण. तर इकडे माझी आता भाकरी चालू आहे. आणि असं गरम गरम जर जेवण असलं ना तर जेवण पण शिल्लक जातं आणि पोटभर जेवण होतं. असं काही रोज रोज आपण तेच तेच खाऊन पण कंटाळतो, पोळी भाजी असं काही. तर एखाद्या वेळेस असं काही नवीन बनवलं, म्हणजे एकदम साधं सिंपल नवीन म्हणजे बिना तेलकट हे ते. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्याचं तसंही तेलकट काही जास्त धकत नाही आणि खाऊ पण नाही आहे, कारण जास्त असं तब्येत पण बिघडते तेलकट याने. तर असं साधं जर जेवण केलं ना खरंच खूप छान वाटतं आणि शरीरासाठी तर खूपच उत्तम आहे ते. पण साधं जेवण असलं ना खरंच छा छान आहे सर्वांना. तर मी मुलांना पण असं साधंच जेवण देत असते. केलं एखाद्या वेळेस असं काही नवीन तर, नाहीतर मग आम्हाला जे केलं ते साधं, एखाद्या वेळेस असं एखाद्या वेळेस तसं. त्याने कशी मग तब्येत पण बिघडत नाही मुलांची आणि आपली पण. त्यामुळे असं साधं साधंच नेहमी जेवण असतं. आणि इकडे भाकरी वगैरे झालेल्या आहे माझ्या. तर इकडे मी आता मी सकाळच्यासाठी थोडीशी मटकी आणि हरभरे हे दोन्ही भिजत घातलेले आहे. थोडंसं कोमट पाणी करून गावाकडनं आणले होते माझ्या आईने हरभरे मटकी वगैरे. तर ते दोन्ही थोडंसं कोमट पाण्यात भिजू घातलेलं आहे. हे बघा साधं साधं जेवण, भाकर भाजी आणि ती कऱ्हाळ्याची आणि जवसाची चटणी आहे ती. एकदम सा साधं ताट, आपली साधी थाळी म्हणतो तसं आहे ते जेवण. तर खूपच छान सर्वांची मस्त जेवणं झाले, पोटभर जेवले सर्वजण. आणि इकडे माझं सर्व काम आवरलेलं आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.